nashik cyclist foundation यांच्या वतीने nashik शहर पोलीस आयुक्तालय व nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच फिट इंडिया उपक्रमाच्या सहकार्याने दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 6:30 वाजता Kids Cyclothon 2026 या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम nashik शहर पोलीस आयुक्तालयाच्या पोलीस परेड ग्राउंड येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सहभागी बाल सायकलिस्टसाठी किट व बिबचे वाटप सौ किरिधिका CM police उपायुक्त तसेच संदीप पिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी nashik शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी nashik सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष अमित घुगे, उपाध्यक्ष दविंदर सिंग बेहला, सचिव नितीन कोटकर तसेच संचालक माधुरी गडाख, अश्विनी कोडेकर, सुरेश डोंगरे, सीमा घुगे यांच्यासह मोठ्या संख्येने बाल सायकलिस्ट व पालक उपस्थित होते. हा उपक्रम लहान मुलांमध्ये सायकलिंग विषयी जागरूकता, आरोग्यदायी जीवनशैली, फिटनेस आणि शिस्तीचे महत्त्व अधोरेखित करणार आहे. Kids Cyclothon 2026 या उपक्रमास सर्व स्तरातून उत्स्फूर्त व सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. nashik cyclist foundation, nashik शहर पोलीस आयुक्तालय व nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विधानाने आयोजित करण्यात आलेला हा उपक्रम मुलांमध्ये आरोग्यदायी सवयी रुजविण्यासाठी व फिटनेसविषयी जनजागृती करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या कार्यक्रमास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाल सायकलिस्टचे मनोबल वाढवावे असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, nashik.